जागर नवदुर्गांचा या Podcast मालिकेमध्ये आपण ऐकूयात पूजा वस्त्रांच्या आत चिलखत घालून पठाणांना धूळ चारणारी बंगालची वाघीण राणी भवशंकरी हिच्याबद्दल. राणी भवशंकरीचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबात झाला. तिचे वडील दीनानाथ चौधरी हे आजच्या बंगालमधील भूरिश्रेष्ठ या राज्यात एक सरदार होते. दीनानाथ हे स्वतः एक कसलेले योद्धे होते. भवशंकरी लहानपणापासूनच पित्याच्या सावलीप्रमाणे त्यांच्यासोबत राहिली होती. घोडेस्वारी, तलवारबाजी, तिरंदाजी इत्यादी युद्धशास्त्रांचे बाळकडू तिला वडिलांकडूनच मिळालं होतं. जसजशी ती मोठी होत गेली तसं स्वतः सैनिकी वेश परिधान करून वडिलांसोबत सर्व मोहिमामध्ये ती सहभागी होऊ लागली. तिने युद्धशास्त्राबरोबरच मुत्सद्देगिरी, राजनीती आणि धर्मशास्त्राचाही अभ्यास केला. एके दिवशी जंगलात हरणांची शिकार करत असताना भवशंकरीवर एका रानगव्याने हल्ला केला. पण तरीही न डगमगता तिने आपल्या हातातील भाल्याने काही टन वजनाच्या त्या महाकाय रानगव्यास ठार केलं. मग ही घटना भूरिश्रेष्ठ राजाच्या राजा रुद्रनारायण यास समजली व त्याने दीनानाथांकडे भवशंकरीसाठी लग्नाची मागणी घातली. भवशंकरी ही माता चंडी देवीची उपासक होती. तिने राजाला अट घातली, तर तू देवीसमोर एकाच घावात 2 रेड्यांचा बळी देऊ शकत असेल तर माझा लग्नासाठी होकार असेल. मग राजाने ही अट पूर्ण करून दाखवली आणि त्यांचा विवाह झाला. आता भवशंकरी ही भूरिश्रेष्ठ राजाची राणी बनली. राजाच्या सहमतीने तिने पूर्ण राज्याच्या सैन्य विभागाची जबाबदारी स्वतःवर घेतली. नवीन सैनिकांचे प्रशिक्षण, शास्त्रांचं आधुनिकीकरण आणि सैन्य दलाची रचना यामध्ये तिने स्वतःच लक्ष घातलं. राज्याच्या सीमेवर तिने अनेक नवीन किल्ले देखील बांधले, तसंच जुन्या किल्ल्यांची डागडुजी केली. लवकरच त्यांना प्रताप नारायण नावाचा मुलगा झाला. तो 5 वर्षांचा असतानाच राजा रुद्रनारायण यांचं दुर्दैवी निधन झालं. भवशंकरीने प्रताप नारायणास गादीवर बसून राज्यकारभार सुरू ठेवला. शेजारील आजच्या ओरिसामध्ये राज्य करणाऱ्या पठाणांचा राजा उस्मान खान यास ही संधी वाटली. राणीचा एक सरदार चतुर्भुज चक्रवर्ती यास त्याने फितूर करून घेतले. राणी आपल्या पुत्रासह राज्यातील एका चंडिका देवीच्या मंदिरात अनुष्ठानासाठी येणार आहे हे त्याला समजलं. याच सुमारास राणीवर छापा टाकून तिला कैद करायचं असं उस्मान खानने ठरवलं. त्याने 200 पठाण सैनिकी हिंदू साधूंच्या रूपात भूरिश्रेष्ठ राज्यात घुसवले. राणीने सक्षम गुप्तहेर खाते तयार केले होते. तिला तिच्या गुप्तहेरांकडून उस्मान खानाच्या योजनेची माहिती मिळाली. हल्ला करण्यास आलेल्या खानास तिथेच ठेचायचं असं ठरवून तिने एक बेमालूम योजना आखली. राणीचे सैनिक मंदिराभोवतीच्या जंगलात गुप्तपणे पसरले होते. राणीजवळ स्वतःची महिला अंगरक्षकांची तुकडी होती. राणीसह त्या सर्वांनी चिलखत परिधान केलं आणि वरून पूजेची श्वेत वस्त्रे परिधान केली. मग ठरल्याप्रमाणे राणी भवशंकरी पूजेस बसली असताना पठाण सैनिकांनी त्यांच्यावरती हल्ला चढवला. पण राणी सुद्धा युद्धास तयार होती. पठाणांनी हल्ला चढवताच राणीच्या सैनिकांनी त्यांना सर्व बाजूंनी घेरले व घनघोर युद्धास सुरुवात झाली. तेव्हा राणी व तिचे महिला अंगरक्षक सुद्धा स्वतःजवळील लपलेल्या तलवारी काढून या युद्धामध्ये उतरले. यामध्ये अनेक पठाण मारले गेले आणि उरलेले जंगलात पळून गेले, पण त्यांना शोधून त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. मात्र या तुकडीत त्यांचा प्रमुख उस्मान खान नसल्याने तो बचावला. झालेल्या पराभवामुळे चिडून जाऊन उस्मान खानने आपल्या सर्व फौजेनिशी भूरिश्रेष्ठ राजावर हल्ला केला. या हल्ल्याची पूर्वसूचना राणीच्या गुप्तहेर खात्याने आधीच तिला दिली होती. भवशंकरीने राणी बनल्यापासून अशा संभाव्य आक्रमणास तोंड देण्यासाठी संरक्षण सिद्धता केली होती. तिने योग्य प्रकारे व्यूहरचना आखून पठाणांच्या टोळधाडीस नुसतं थांबवलंच नाही, तर प्रत्यक्ष युद्धात त्यांचा सपशेल पराभव केला. दामोदर नदीच्या काठी बाशुरी येथे झालेल्या या लढाईत भवशंकरीने हत्तीवर बसून स्वतः नेतृत्व केलं. राणीच्या सैन्यासोबतच तेथील स्थानिक जनतेनेही या युद्धामध्ये हिरिरीने भाग घेतला. चारी मुंड्या चीज झालेल्या उस्मान खानास एका फकीराच्या वेशामध्ये लपत छपत आपल्या राज्यात पळून जावे लागले होते. त्यानंतर पठाणांनी कधीही भूरिश्रेष्ठ राजावर आक्रमण केलं नाही. एकाच वेळी दोन्ही शत्रूंशी लढणे टाळण्यासाठी भवशंकरीने मुघल साम्राज्य अकबर याच्याशी आक्रमणाचा करार केला. पठाणांवरील तिच्या विजयाने प्रभावित होऊन मग अकबराने तिला रायबागीन अशी उपाधी दिली. आपले राज्य स्थिरस्थावर करून मुलगा प्रताप नारायण वयात आल्यानंतर राणीने त्याचे लग्न लावून त्यास विधिवत राज्याभिषेक केला. मग संन्यासाश्रम स्वीकारून तिनं उर्वरित आयुष्य काशी येथे व्यतीत केले. पाठ्यपुस्तकात शिकवल्या जाणाऱ्या परकीय आक्रमणांचा इतिहास कमी करून त्या जागी राणी भवशंकरी सारख्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वांचा इतिहासात समावेश करायला हवा असं आपल्याला वाटतं का? या व्हिडिओखाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.